तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज नवीन वर्ष निमित्तानं सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि सर्वांना सुखी समृद्धी जावं ही ज्या ईश्वरांची प्रार्थना करतो. आणि आपली दिदी आहे हर्षली दिदी, तिला भूक लागली होती. तर मित्रांनो, भाकरी होते ते भाकरी पण संपलं होते. आज काम करता करता भरपूर भाकरी संपल्या. मग तिला दुकानावरती नेलं होतं. दुकानात नेऊन तिला कुरकुऱ्या आवडतात, ते कुरकुऱ्या नेलं आणि परत तिला आम्ही कामाला आलो. कांदा रोपं काढत आहे मित्रांनो, पाहू शकता. तर असं पद्धतीने आपण काढून वाहत आहे मित्रांनो, कारण की आपलं शेत भरपूर लांब असल्यामुळे पुन्हा इथून आपण या दोन कॅरेट आहेत, हे दोघं कॅरेट भरून आपण घेऊन जातो. त्याच्यात हे रोप घेऊन जातो आणि तिकडं आपल्याला लागवड करायचं काम सुरू आहे मित्रांनो. कारण की आपलं शेत एका ठिकाणी नसल्यामुळे हे काही त्याच्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी आपण कांदा रोप बियाणं टाकला होता. कांदा रोप तिकडं व्यवस्थित नव्हता, डायरेक्ट खराब झाला होता, म्हणून ते आपण इकडं टाकलेलं आहे. त्याचं म्हणून आपल्याला इथून घेऊन जावं लागतं आहे तिकडे लांब लांबच्या शेतात. तर जवळजवळ आपला अंतर असेल तरी 7-8 किलोमीटरचं अंतर असेल मित्रांनो. इकडं रोप पण एकच नंबर क्वालिटीचं आहे आणि एकदम काडी एकच नंबर झालेलं आहे मित्रांनो. काडीबंद रोप असल्यामुळे लागवडीसाठी खूप पटापट लागवड करायला होत आहे. आणि आपल्या घरच्या घरी, आपले चार माणसे आणि आणखी दोन माणसं घेतलेले आहेत. तर आपण हळूहळू आपला कांदा लागवड करत आहे मित्रांनो. आपण सुरू आहे, जेणेकरून आपलं थोडं रस्ता थोडं राहिलेलं आहे. आता आपण हळूहळू आपण माणसा भेटलेले नसल्यामुळे तर आपण माणसाची वाट बघून बघून आपण आज किती भरपूर लागवड झाली आपली. माणसं आज येते उद्या येते असं करून करून आपल्या घरच्या घरी चार माणसं आणि दोन माणसं असं तीन सारं असे जात आहे. तरी बी 9 ते 10, 11 सारा रोजचे आपण लागवड करत आहोत कांद्याचं. तर ते आपले भरपूर लागवड झाली मित्रांनो. तर आपल्या पद्धतीने भरपूर झालं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे आणि कांदा असं काढून आपण घेऊन जात आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. बाय करा बेटा. ओके.